आपण पाहत आहात Mumbai 24 तास.
आज महात्मा फुलेंचा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही शिवसेनेचे युवा शहर प्रमुख निलेश गिरमे, त्याचबरोबर युवा सेनेचे सचिव, शहराचे आमचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणाईत, तसंच किरण सोनावणे मुंबईहून राज्यघटनेच्या संदर्भामधले आपण संविधानची उद्देशिका सगळीकडे पोचावी आणि प्रत्येक शाखा तिथे संविधान याबद्दलची मोहीम आपण नुकतीच 25 तारखेपासून सुरू केली आणि ती वर्षभर पुढे चालणारे माननीय एकनाथजी शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांनी या मोहिमेच्यासाठी म्हणून सक्रिय मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज आपण त्या उद्देशिकेचं वाचन इथेही केलं आणि शिवसेना भवनात देखील केलं. तसंच छोट्या मुलांना पुस्तकं वह्यांच्या वाटपाबरोबर महात्मा फुल्यांना कृतीतून आदरांजली देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज घरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहेत, त्या विषयावरती आम्ही काम करत असतानाच आपल्याला कल्पना आहे की नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. तर यामध्ये सुद्धा काम करत असताना राजकीय प्रश्नांबरोबर सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटेल तर तुमच्यामार्फत आम्ही विनंती करू इच्छितो की राज्यघटनेच्या प्रती त्यांच्या वस्तीमध्ये या गावामध्ये त्यांना मिळवून देणं, उद्देशिकेच्या प्रती देणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय सुंदर असा फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकनाथजी शिंदे यांचं एक छान असं पोस्टर असं सगळ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. आपण बघतोय की काही ठिकाणी दलित समाजाच्या जमिनी बळकावण्याचे सुद्धा प्रयत्न होत आहेत. तर या सगळ्याच्यामध्ये ज्या त्याच्यासाठी नेमलेल्या कमिट्या आहेत त्यांचे अहवाल सादर झाल्यावरती आम्हाला त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेता येईल. परंतु 8 डिसेंबरपासून अधिवेशन बहुतेक सुरू होईल असं दिसतंय. त्यामुळे त्या अधिवेशनात सुद्धा समाजातल्या तळागाळातल्या समाजाचे प्रश्न, महिलांसाठीच्या योजना, शेतकऱ्यांच्यासाठीच्या अनेक प्रकारच्या सवलती आणि कार्यक्रम हे घेण्याच्यासाठी म्हणून आम्ही वचनबद्ध आहोत. हे मला आज महात्मा फुले वाड्याच्यामध्ये सांगत असताना विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता म्हणून अतिशय समाधान वाटत आहे. ठीक आहे.